समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सहकार महर्षी आणि आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीत अमूल्य योगदान देणारे थोर नेते कैलासवासी डॉक्टर वसंतदादा पाटील यांची एकशे आठवी जयंती गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय पलूस येथे मोठ्या उत्साहात आणि आदराने साजरी करण्यात आली. दादांच्या प्रेरक कार्याचे स्मरण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पलूस येथील जनसंपर्क कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात कैलासवासी डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दादांच्या राजकीय, सामाजिक आणि विशेषतः सहकार क्षेत्रातील योगदानाला उजाळा दिला. वसंतदादा पाटील यांनी सामान्य शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवून आणली. शिक्षण, शेती आणि सहकार या क्षेत्रांमध्ये त्यांनी केलेल्या दूरदृष्टीच्या कामामुळेच आज महाराष्ट्राने प्रगतीचे शिखर गाठले आहे. यावेळी बोलताना तुषार सूर्यवंशी यांनी सांगितले की दादांनी घालून दिलेल्या आदर्श आणि मूल्यांवरच आज आम्ही वाटचाल करत आहोत. त्यांचे प्रत्येक हाताला काम आणि प्रत्येक शेतात पाणी हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांचे कार्य हे केवळ एका पक्षाचे नसून ते संपूर्ण महाराष्ट्राचे प्रेरणास्रोत आहेत. या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी वसंतदादा पाटील यांच्या समाज विकासाच्या कार्याला पुढे घेऊन जाण्याचा आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी लढण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाच्या शेवटी अभिजित कौलगे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी संजय कुमार शिंदे, उल्हास पाटील, राहुल पाटील, महेश हजारे, सौमेत परीट, अभिजित सावंत, सागर मासाळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक उपस्थित होते. उपस्थितांचे आभार अभिजित कौलगे यांनी मानले. हा कार्यक्रम म्हणजे केवळ एका नेत्याची जयंती नसून महाराष्ट्राच्या विकास पर्वाच्या शिल्पकाराच्या दूरदृष्टीला दिलेली मानवंदना होती.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.